नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रोजी आपण ब्राह्मण गावात आलेलो आहे. तर काकांते आहेत आपल्यासोबत. काकांत्यांनी आपलं राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचं वृंदावन फॉस, वृंदावन पोटॅश आणि नुष्टी बुस्टर हे खतं त्यांनी त्यांच्या कांद्याच्या पिकासाठी वापरलेले उन्हाळी कांद्यांना. तर आपण त्यांच्याकडनं काय अनुभव आला त्यांना आपण त्यांच्याकडनं जाणूनच घेऊ. तर आपण सर्वप्रथम त्यांच्याबरोबर ओळख करून घेऊ. नमस्कार काका, तुमचा परिचय द्या शेतकऱ्यांना.
नमस्कार. हरी मुरलीधर पगार, ब्राह्मणगाव, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
बरोबर. काका, तुम्ही आपलं जे राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचं आमचं हे कंपनीचं खाद्य तुम्ही 2-3 वर्षापासून वापरताय. तुम्ही तुमच्या कांद्याच्या पिकासाठी काही कोबीला वापरलेलं होतं, मिरचीला वापरलेलं होतं.
हो, बरोबर. हो हो, कोबीला, मिरचीला. हो हो, बरोबर बरोबर.
तर तुमचा अनुभव सांगा थोडक्यात, का तुम्हाला कोबीसाठी काय रिझल्ट आला, कांद्यांसाठी काय आला आणि मिरचीसाठी काय आला बुवा असं.
कोबीला आपल्याला एकदम मस्त रिझल्ट आला.
बर.
जवळजवळ 4-5 टन कोबीचं ॲव्हरेज पण वाढलं.
हां.
गड्डाची साईज, कावळकी सगळं एकदम व्यवस्थित. मिरचीला पण एकदम व्यवस्थित रिझल्ट आला. आणि कांद्याला पण आता 2 महिन्याचे कांदे झाले, कांद्याला पण एकदम व्यवस्थित रिझल्ट आहे त्याचा.
बर. म्हणजे कोबीसाठी तुम्हाला वजन वाढसाठी फायदा झाला आणि फुगवणसाठी बी फायदा झाला.
हो, फुगवणसाठी पण फायदा झाला.
बरोबर.
आणि
म्हणजे तुमचं दरवर्षी किती ॲव्हरेज निघत होतं तुम्ही जे रासायनिक खाद्य वापरत होते?
एकरी एकरी 20 टन निघत होता ना, यावर्षी 25 टन निघाले.
बरोबर. म्हणजे एकरी 5 क्विंटल 5 टन तुम्हाला ॲव्हरेज भेटलं बा आपलं खाद्य वापरल्यामुळे.
5 टन ॲव्हरेज वाढलं. बरोबर. हो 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 हो, रोगप्रतिकारशक्ती पण वाढते त्याच्याने.
बरोबर बरोबर बरोबर. मिरचीसाठी बी वापरलं बा तुम्ही.
हो, मिरचीसाठी पण वापरलं.
बरोबर. आता हे तुमचे कांदे किती दिवसाचे आहेत?
2 महिन्याचे.
बरोबर. 2 महिन्याचे कांदे.
हो.
तर तुम्हाला कांद्यांसाठी काय रिझल्ट भेटला तुम्ही सांगा सर.
आणि मूळ पण चांगला आहे आणि रोगप्रतिकारशक्ती पण चांगली आहे आणि पात पण एकदम मस्त आहे. सगळं एकदम व्यवस्थित आहे.
बरोबर. म्हणजे तुम्हाला आमचं खाद्य वापरल्यानंतर तुमचा ही जी मूळ दिसते ही सगळी नवीन मूळ आहे.
हो, नवीन आहे.
हे सगळं आपलं खाद्य वापरल्यामुळे तुम्हाला नवीन मूळचा फायदा झाला.
बरोबर बरोबर.
बरोबर. आणि तुमचं म्हणणं आलं का तुम्हाला तुमच्या कांद्यांसाठी रोगप्रतिकारशक्ती वाढली बुवा आणि कांद्यासाठी बी तुम्हाला फायदा झाला बा.
हो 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 हो, जाड कांदा आहे.
अंगठापेक्षा जाड कांदा आहे तुमचा आणि काळोखीला तुम्हाला शेंड्यापर्यंत काळोखी आहे तुमच्या कांद्यांना.
बरोबर बरोबर. शेंड्यापर्यंत काळोखी आहे. हो हो
बरोबर बरोबर. तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगायचा प्रयत्न करशाल का आमचं जे राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचं तुम्ही जे खाद्य वापरलं तर इतर शेतकऱ्यांनी बी वापरावं बा असं तुम्ही काय सांगणार बा शेतकऱ्यांना?
हो, चांगला रिझल्ट चांगला आहे आपल्याला. त्यांनामुळे त्यांना सुद्धा रिझल्ट चांगला भेटेल, काही अडचण नाही वापरायला.
बरं बरं बरं. तुमचं वावर पण भुसभुशीत झालं.
हो, वावर पण भुसभुशीत आहे आणि सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित आहे आणि या रासायनिक खाद्यापेक्षा याचा रिझल्ट चांगला आहे.
बरोबर. म्हणजे आपलं जे खाद्य वापरल्यावर तुमचं 8 ते 10 दिवसात तुम्हाला रिझल्ट भेटून जातो.
हो हो हो, लगेच
तसं रासायनिक खाद्य वापरल्यावर तुम्हाला 40-45 दिवस रिझल्ट लक्षात येत नाही.
रिझल्ट भेटत नाही. बरोबर.
बरोबर. म्हणजे तुम्ही जे मागच्या वर्षी तुम्ही जे उन्हाळी कांद्यांना खाद्य वापरलेलं होतं आपलं, तर तुम्ही चाळमध्ये जे टोरेस केलं होतं आपलं खाद्य वापरल्यानंतर जे कांदे, तर त्यांना तुम्हाला ॲव्हरेज वाढ वगैरे कसं काय भेटलं होतं तुम्हाला?
अवरेज पण चांगलं वाढलं आणि माल पण टिकाऊ होता, खराब वगैरे काही झाला नव्हता एवढा.
बरोबर बरोबर. बरोबर. चालेल मग, धन्यवाद काका माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.